हा महत्त्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या सन्माननीय सदस्य राणेंनी जो प्रश्न उपस्थित केला अध्यक्ष महाराज, या प्रश्नाचं गांभीर्य आपण समजलं पाहिजे अध्यक्ष महोदय. तुमच्याकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. मंत्री महोदयांनी या ठिकाणी एक गोष्ट जर चुकीची सांगितली, आता सगळे ॲडमिशन सेंट्रलाइज झालं, प्रायव्हेटचं असो की शासकीय असो, त्याच्यामुळे तुम्ही चुकीची माहिती देत आहात. शासकीय हॉस्पिटलमध्ये अद्ययावत व्यवस्था पोहोचवणं हे तुमचं काम आहे. तुम्ही जिल्ह्याचे सगळे सिव्हिल हॉस्पिटल संपुष्टात आणलेले आहेत. तुम्ही आता मेडिकल कॉलेज तुम्ही चालवायला निघालात, सगळे डीनच्या हातात तुम्ही सगळी जबाबदारी दिलेली आहे, सिव्हिल सर्जनच्या हातात काहीच नाही आहे. आणि हे सगळं असताना आताच उपमुख्यमंत्री सांगितलं की आरोग्याला आरोग्याची आम्ही पूर्ण त्यांना सेवा देण्याचं काम आमचं राहणार आहे, वित्त विभागाला कुठेही आम्ही कात्री लावणार नाही वगैरे वगैरे उपमुख्यमंत्र्यांनी आता इथं घोषणा केली. अध्यक्ष मोरा महाराज, आज खऱ्या अर्थानं राज्यातल्या सगळ्या जिथं जिथं मेडिकल कॉलेज आपण दिलेले आहेत तिथले सगळे सिव्हिल हॉस्पिटल संपलेले आहेत. आम्हाला त्याच्यावरचं उपाययोजना सांगा ना. आज तिथं जे गरीब लोक आहेत त्याला ते सेवाच मिळत नाही अध्यक्ष महाराज, मरतात आहेत लोक अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी, या हॉस्पिटल मेले नाही, लोकच मरतात अध्यक्ष महाराज. आणि त्याच्यामुळे या प्रश्नाला खऱ्या अर्थानं आता उत्तर दिलं पाहिजे. आणि त्यासाठी काय सरकार व्यवस्था करेल? तुमच्याजवळ डॉक्टर नाहीत असं तुम्हीच सांगतात रेकॉर्डला, आता तुमच्याजवळ व्यवस्था नाही असं तुम्हीच रेकॉर्डला सांगताय, तर मग लोकांनी मरावं असं तर आपलं शासनाचं धोरण असेल तर तसंही सांगा.
अध्यक्ष महोदय, मी हे सांगण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, प्रश्न हा वेगळा आणि आपण सगळे विचारतो वेगळं. ते ठीक आहे, मला सगळं माहिती आहे म्हणून मी त्याचं उत्तर देणार आहे. आपण आता हे आपले प्राध्यापक, doctors, associate professor, assistant professor भरण्यासाठी आपण चांगली योजना आणलेली आहे. एम पी एस सीकडनं ही पदं भरली जात आहेत. एम पी एस सीला आम्ही सातत्याने सांगतोय, यावेळा एम पी एस सीला जवळजवळ दोन हजार प्राध्यापक आम्हाला दिलेले आहेत. आता आमचे जे आता आयुक्त होते ते स्वतःच आता एम पी एस सी सदस्य झालेले आहेत. आणि मला वाटतं हे थोड्या दिवसात ही गोष्ट आणि जिथे जिथं सन्माननीय सदस्यांनी सिव्हिल हॉस्पिटल तक्रार केली, स्पेसिफिक द्यावी, त्याची चौकशी लावू आणि योग्य प्रकारे चौकशी. आता भंडारा सांगितलं, भंडारा चौकशी करू. मी स्वतः सिंधुदुर्गला जाईन आणि भंडाऱ्याला जाईन आणि तिथली सगळी व्यवस्था दुरुस्त करून दाखवेन.